औसा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग चारमध्ये भाजप शिवसेना रिपाई महायुतीचे भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे व तसेच सदस्य पदाचे उमेदवार विजय वि विवेक विजयकुमार मिश्रा व तसेच जरीना मोईन बागवान. प्रभाग चारमध्ये प्रचार फेरी दरम्यान सदस्य पदाचे उमेदवार विवेक मिश्रा यांची प्रतिक्रिया.
प्रभाग क्रमांक चार नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर ज्योती महादेवजी बनसोडे, त्याचबरोबर आमच्या महिला उमेदवार प्रभाग क्रमांक चार नगरसेवक पदासाठी अ गटातून जरीना मोईन बागवान, ब गटातून मी स्वतः विवेक विजयकुमार मिश्रा. ह्या प्रभागामध्ये आता हा आमचा तिसरा राऊंड होतोय. आता आम्ही आमच्या डेमो मशीन सहित प्रत्यक्ष मतदाराला मतदान कशा पद्धतीनं करायचं हे आम्ही या माध्यमातून दाखवणार आहोत. आम्ही या माध्यमातून दाखवणार आहोत. आज हे नगराध्यक्ष पदासाठी हे असं एक बटन दाबायचं, हे दुसऱ्या नगरसेवकाचं आणि दुसरी एक मशीन राहणार आहे. त्या पद्धतीने प्रत्यक्ष मतदारांच्या भेटीवरती आमचा भर आहे. या प्रभागामध्ये औशाचे विकास पुरुष आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी भरपूर विकास कामं केलीत. जनतेचा वाढता प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि आज आम्हाला या माध्यमातून खात्री आहे की ही निवडणूक आम्ही मोठ्या मताधिक्यानं जिंकू, कारण विरोधकांपाशी काहीही भांडवल नाही. हे बाजूलाच आमचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्यांच्या घरात बाजूचा रस्ता सुद्धा ते दहा वर्ष सत्तेत असताना करू शकले नाहीत. गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी तोही रस्ता आमदार अभिमन्यू पवार साहेबांच्या प्रयत्नातून पूर्ण होतो. तर ते या प्रभागाच्या समस्या काय सोडवतील? या सबंध प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्न असू द्या, रस्त्याचा प्रश्न असू द्या, विजेचा प्रश्न असू द्या, ते सोडवण्याचं प्रामुख्यानं काम या तीन चार वर्षाच्या काळामध्ये आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे आमचा विचार हा मतदारापर्यंत, आमदार साहेबांनी केलेलं काम हे मतदारापर्यंत पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि मतदारांचा वाढता पाठिंबा पाहिला असता आम्हाला आज शंभर टक्के खात्री आहे की ही निवडणूक एकतर्फी होते. आमचा कोणाशीही लढा नाही. आमचे प्रतिस्पर्धी दोन्ही पक्षाचे उमेदवार दोन नंबरला राहण्यासाठी लढतायत आणि आम्ही निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकणार, याच्यामध्ये कसल्याच प्रकारची शंका आम्हाला वाटत नाही. मतदारांचा विश्वास अभिमन्यू पवार साहेबांच्या विकास कामावरती आहे.